आता वाजलेले इथं साडेसात आणि इकडं बघा शिवांश झालाय रेडी शाळेसाठी. तर आपली बॅग भरतोय. शाळा आहे त्याची दहा वाजता आणि तो साडेसातलाच आंघोळ बिंघोळ करून तो चष्मा लावून रेडी झालाय शाळेत जाण्यासाठी. आज म- येत नाही ग, येत नाही. आणखी दुसराच दिवस आहे. महागून असती चेन लाव ना याची. येत नाही होय, काही येत नाही. पाटी टाकली होय त्यात? पेन्सिल टाकली का? बरं, कुठं जायचंय शाळेत? आधी एकटा बसशील ना? मी नाही हा सोबत बसणार. एकटा बस हा. असं ल तिथं सगळे लेकरच असतात ना, अं, त्यांची मम्मी नसती ना? हां, तर त्याला कुठं टाकले? तर त्याला टाकले अंगणवाडीमध्ये. टाकले म्हणजे त्याला तिथं अंगणवाडीत काय झालं, खाजवतंय का? माझ्या वाघाला खाजवते. हां, खाली कर. असं व्हिडिओ सुरू आहे ना, तसं करू नये हां. तर अं, त्याला टाकले अंगणवाडीमध्ये आणि अं, त्याला अं, कारण आणखीन तीन वर्ष पूर्ण नाहीत, त्याच्याशिवाय नर्सरीला वगैरे घेत नाहीत. आमच्या नेकनूरमध्ये प्ले ग्रुप हे नसतंय. आणि त्याला टाकण्याचं कारण हे शिक्षण नाही आहे, कारण तो आणखीन लहानच आहे. त्याच्यामुळं त्याला काही येऊ नाही येऊ त्याचं काही नाही आहे. फक्त त्याला बोलता यावं, लेकरांमध्ये मिसळावं, लेकरांना मारू नये, अं, अं, म्हणजे असं नाही का सगळ्यांसोबत अं, व्यवस्थित राहावं त्यांनी याच्यासाठी. कारण तो एकटा एकटाच आहे, त्याच्यामुळं नवीन लेकरू ते असले तो मारायला घालतो. मग ते सगळं व्यवस्थित व्हावं, मारू नये त्याने नवीन लेकराला. आणि बोलायला पण लेकरं वगैरे आजूबाजूला असलं तर बोलायला पण शिकल. आणि तिथं गाणे वगैरे म्हणून घेतात, वन टू म्हणून घेतात, लेकरं म्हणतात, ते बघून तो पण थोडा थोडा प्रयत्न करेल, कारण घरी तो ऐकत नाही. म्हणून आम्ही त्याला अंगणवाडीत नेतोय. आणि ल- जर त्याचं तीन वर्ष दिवाळीला पूर्ण होते आ हां हां मग त्याचं दिवाळीला तीन वर्ष पूर्ण होतंय. मग इकडं जर माझा वाघ एकटा बसला का अंगणवाडीत, तर मग तुला काय करू, मोठ्या शाळेत टाकू, इंग्लिश स्कूलला. हां, जमन ना मग? तू एकटा बसशील ना इकडं? हां, माझ्या वाघाचं बॅग भरली आता. हां, बाय बाळ आहे ना माझ्या वाघाच्या सोबत. बाळाला घेऊन जा सोबत. बाळून तू बसा. आणि अंगणवाडी सुटली का मिस मला फोन करतात तुझ्या टीचर, मग मी तुला घ्यायला येईल. बघा, साडेसातलाच पोरगं नटून बसले शाळेत जायला. आज त्याचा सेकंड डे. काल एक गेलता, काल मी सोबतच बसले होते कारण तो रडायला लागला. फर्स्ट डेत होता. बाळ काढून नाही ना निघत. आता आज काय करतोय ते माहिती नाही. बघू काय होतंय काय नाही. आणखीन मला नाही वाटत राहील म्हणून चार पाच दिवस. बघ किती दिवस राहतो एकटा. आ, बाळ नाही निघतो अगा, ते झोपलं इथं. त्याच्या मम्मीने त्याला तिथं ठेवलंय तुझ्या बॅगवर. तुला राखण, तुझा बॉडीगार्ड आहे हो. काही झालं का, कोणी तुला मारलं का, ह्याला नाव सांगायचं. त्यालाच मारतोय. कुणाला कोणच्या लेकराला मारायचं नाही बरं का. आणि कुणी तुला मारलं का टीचरला नाव सांगायचं. ते तिथं पुढं पुढं बसलेले असतात ना त्यांना. तर बघा, रेडी झालाय आवरून फिरून. उठलं की त्याची शाळेची तयारी. आणखीन दहा वाजता आहे, तरी आणखीन वेळ आहे खूप सारा, तरी तो आवरून बसलाय. हम्म, भरली बॅग.